तर तर मित्रांनो, आजची सुरुवात आहे ना पेट्रोलपासून करूया. शुभप्रभात मित्रांनो. तर आपण आत्ता कोकणात आहे. कोकणाचे व्हिडिओ चालू झालेले आहेत आपले आणि आता सकाळी पेट्रोल टाकतोय आपण. पेट्रोल काढूया. एक इथं समुद्राच्या किनारी एक वरती टेकडावर जाण्याची एक जागा आहे, तिथं जाऊया जरा, बघूया तिथून आणि मग तिथनं पुढं वेळासला जाऊया, असं नियोजन आहे आजचं. तर सकाळचे आत्ता आहे ना साडेसात झालेले आहेत. आपण आत्ता पेट्रोल टाकलं आणि आता निघालेलो आहे आपण दिवेआगार साईडला. काय आलं आपण काल गॅस टाकायला थोडं लांब जायला लागलं त्यामुळं, आणि गाडीत पेट्रोल कमी होतं, तर पुढं जाऊन गॅस आणि पेट्रोल टाकून आलो. आत्ता पेट्रोल टाकलं, रात्री गॅस टाकून ठेवला. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर आता आहे ना आपण <clears throat> Diveagar साईडला चाललेलो आहे. इथं एक हिलटॉप पॉईंट आहे, त्या पॉईंटपर्यंत जाणार आहे आणि तिथून रिटर्न येणार आहे आपण. आत्ता भारी वाटतंय बघा मित्रांनो, समोर पूर्ण बीचचा व्ह्यू आहे बघा. आणि हा रोड अख्खा असाच कडाकडाने जातो. आत्ताशी व्यवस्थित पॉईंटला आल्याने वाटतंय, एवढं भारी वाटतंय ना. या आपल्या लेफ्ट लेफ्ट साईडला पूर्ण बीच आहे, बीचचा व्ह्यू आहे, त्याच्यामधनं आपण चाललोय. सही आहे एकदम, म्हणजे कडकच वाटतंय. थोडासा तुम्हाला दिसेल म्हणून कॅमेरा तिरका करतोय मी. हा समोर रोड आहे आणि या साईडला अख्खा बीच आहे बघा. हा श्रीवर्धनवरून केळशीला जातो ना, तर तो रोड आहे. म्हणजे जीवनात पहिल्यांदा अशी गाडी चालवण्याचा आनंद घेतोय मी. आपल्याला तिकडं वरती जाऊन थांबायचं त्या टोकावरती, तिथनं अख्खा बीच दिसतो. बघूया, चला तुम्हाला दाखवतोच जरा पाच मिनिटांनी. मस्त आहे एकदम. तर मित्रांनो आत्ता आपण आहे ना इकडं केळशी आहे आणि इकडे श्रीवर्धन बीच आहे, ह्याच्यामध्ये उभा राहिलेलं आहे. हा समुद्र किनारा आहे. इथं जरा आपण म्हणलं काय थोडं काहीतरी बनवून खाऊया. इथं एक चेअर अन स्टूल ठेवलेलं आहे आणि किचन आता ओपन केलेलं आहे. तर आपल्याकडे मॅगी आहे, मॅगी बनवूया आणि इथनं पुढं जाणार आहे आपण मॅगी बनवून. तर पहिलं बनवून घेऊ आणि मग निघूया. तर आपण गाडी लावली होती आणि हा नाश्ता केला आज. खुर्ची आहे आणि हा समोरचा हा समोरचा पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो. तर इथं नाश्ता करतोय आपण आत्ता. तर पहिला नाश्ता करूया आणि मग पुढं जाऊया. मित्रांनो या नाश्ता करायला एवढा फिनिश करतो आणि मग पुढं जाऊन थोडं व्ह्यू दाखवतो अजून एक ठिकाणी. मस्त व्ह्यू आहे एकदम. नाश्ता करतो पहिला.
तर आपला नाश्ता उरकलेला आहे आणि आता आपण <clears throat> पुढे चाललेलो आहे. एक तर एक तीन चार किलोमीटरवर एक पॉइंट आहे, तो पॉइंट बघण्यासाठी चाललेलो आहे. तर चला इथला एक व्ह्यू घेऊया आणि पुढे जाऊया आपण. आता गाडी इथं उभी केलेली आहे आणि हा समुद्राचा व्ह्यू आहे. हा बघा इथं मासे पकडतो एक जण. आपण इथं थांबलो होतो आत्ता, जस्ट व्हिडिओ शूटिंग घेतली आणि आता पुढे निघालेलो आहे. आता डायरेक्ट आपण वेळासला जाणार आहे. वेळास करून बघूया, बाहेर येता आलं तर येऊन मग मध्ये कुठं तरी राहूया. आता वेळासपर्यंत काय थांबणार नाही जास्त कुठं, डायरेक्ट वेळासमध्येच जाऊन थांबूया. आता साधारणतः आहे ना एक साडे दहा झालेले आहेत, गरम खूप होत आहे. तर चला डायरेक्ट वेळासलाच थांबू आता. तर ही श्रीवर्धनची कमान आहे. आता आपण रिटर्न आलेलो आहे याच रोडनी, समुद्राच्या कडेकडेने आपण पुढे जाणार आहे वेळासला. आता सगळा बघा कसा चाललाय, तर आतमध्ये गेला, इकडनं आला आणि या साईडला गेला. आता आपण श्रीवर्धनवरून आलो आणि इथं समोर आहे ना गाडी पार्क करावं लागते, म्हणजे जेटी मध्ये टाकायची. तेव्हा समोर जेटी येतीच आहे दिसते, त्याच्यात गाडी लावायची, मग गाडी तिथनं सरळ याला जाणार, आपलं वेळासला जाणार. फक्त आपल्याला एवढा एक खाडी पार करून पलीकडे जायचंय, त्याच्याकरता गाडी जेटी मध्ये लावावं लागते. हो समोर ती जेटी येताना दिसती ना मित्रांनो, त्याच्यामध्ये गाडी लावायची. दिसली का ही सगळ्यांची? तर मित्रांनो एकशे ऐंशी रुपये तिकीट घेतलंय. या ज्या ह्या आपण जेटीमध्ये जाणार आणि गाडी पलीकडे घेऊन जाणार. मला वाटतं तिथं ते तिथं त्या साईडला गाडी जाणार आणि तिकडनं आपल्याला वेळासला जायचंय पुढं. तर पुलाचं काम चालू आहे ना त्या साईडला तिकडं. तर चला आपली गाडी समोर पार्क केली आणि जेटी कशी हलते बघा. काय आहे ना आता समुद्राला भरती आहे ना, त्यामुळं पाणी खूप वरती वरती येत चाललंय.
तर आपली गाडी लावली समोरच. तर आपण पोहोचलेलो आहे आता इथं. तर मित्रांनो आत्ता आहे ना एक सबस्क्रायबर भेटला होता, छान बोलला. इथं रोड थोडे छोटे आहेत ना, त्यामुळं जरा प्रॉब्लेम येतोय. काय होतंय, गाडी पटापट काढावं लागते, नाही तर अडकून जातोय कुठंतरी. तर आपण आहे ना पहिलं हिम्मतगडला जाऊया. हिम्मतगडला थोडं बघू, जास्त नाही, तिथली काय जास्त माहिती सांगणार नाही मी, फक्त गड बघू कसा आहे. कारण की पहिला आपण एकदा व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चॅनलला गेला तर हिम्मतगडचा व्हिडिओ मिळेल तुम्हाला. इथं रोड छोटे असल्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो समोरून गाडी आली की. हार्डली एक दहा मिनिटाचा रोड आहे वरती. तर मित्रांनो गाडी या साईडला पार्क केली आपण इकडं. हा हिम्मतगडचा मेन दरवाजा आहे, सॉरी हा मेन दरवाजा आहे. इथं हिम्मतगडबद्दल माहिती लिहिलेली आहे इथं. आणि हा समोर समुद्र आहे अख्खा. ह्या गडाची स्थापना समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी झाली होती. तर आता आपण आतमध्ये जाऊया, काय काय बघूया चला. पहिलं तर हा मेन दरवाजा आहे. इकडं पारेकरांची सगळी जागा आहे. आता हे बॉक्स कशासाठी आहेत मला माहीत नाही, विचारावं लागेल कोणाला तरी. या प्रकारे किल्ल्याची तटबंदी आहे बघा. हा बाजूचा व्ह्यू आणि हा समुद्राचा इथून पूर्ण व्ह्यू दिसतो. इथे एक तोप पण लावलेली आहे, म्हणून दाखवतो. ही एक तोप ठेवलेली आहे मित्रांनो, अजून चांगल्या कंडिशनमध्ये. आपला आता हिम्मतगड बघून झालेला आहे आणि आपण आता चाललोय वेळास समुद्र किनाऱ्यावर. कसा आहे मित्रांनो व्ह्यू? समोरून बोटी मासेमारी करून घरी चाललेले आहेत आणि आपण तिकडे चाललोय. सगळा कोस्टल रोड आहे हा, मस्त वाटतं एकदम. हे बघा पाणी पार इथं येऊन धडकतंय.
आपण आता आहे ना अजून एक दोन किलोमीटर राहिलं आपल्याला ज्या बीचवर जायचंय त्या बीचचं. तिथं कासवं येऊन अंडी घालतात आणि नंतर तिथले जे रक्षक आहेत ते कासवांना जे रक्षक आहेत ना, म्हणजे जे अंडी सांभाळून ठेवतात. पहिले काय व्हायचं, कुत्रे बित्रे खे कुत्रे उकरून उकरून खायचे. तर आता ते आता ते अंडे आहेत ना, ही लोक घेतात आणि ते परत एक ठिकाणी गाडून ठेवतात आणि नंतर मग परत ते अंडी तयार हे झाली, त्यांच्यातून पिल्लं बाहेर आली की ती पिल्लं नेऊन समुद्रात सोडतात. म्हणजे त्याला वेळास कासव महोत्सव असं म्हणतात. तर तो महोत्सव आहे ना जानेवारी ते फेब्रुवारी ह्या दरम्यान असतो. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मार्चमध्ये कमी असतो पण जानेवारी फेब्रुवारीमध्ये जास्त असतो. तर तुम्हाला जर इकडे वेळासला यायचं असेल ना तर इथं एक म्हणजे वेगळंच ते छोटे छोटे पिल्लं सोडताना एक वेगळाच मजा असते. आणि त्यावेळेस एवढी गर्दी असते या रोडला की विषयच नाही, भरपूर गर्दी असते. आता आपला कोस्टल रोड अजून पुढं गेलं ना की मग आपल्याला आतमध्ये जायचंय, पण गाडी जाणार नाहीये, आपल्याला तिथून पायी पायी जावं लागणार आहे. त्या बो एक हे जिथं आपण कासव जिथं सोडतात ना तिथं आपल्याला पायी पायी जावं लागणार, तिथं गाडी जात नाहीये. तर गाडी जिथवर जाईल तिथवर नेऊया आणि तिथनं मग आपण पायी पायी जाऊया पुढं. हे ना इथून कासव महोत्सवला रोड जातो मित्रांनो. हा हा इथनं सरळ आतमध्ये जातो. इथं जरा माकडं बिकडं आहेत, ते तिकडं माणसांनी सांगितलं जरा आतमध्ये जाण्यात रिक्स आहे, नका जाऊ. तर हा रोड सरळ जातो कासव महोत्सवपाशी. आता आपण तिकडे जाऊया, थोडं समुद्रावर थांबतो, थोडे व्ह्यू घेतो आणि मग पुढं चलूया. तर चला पुढं जाऊया. आता या साईडला जायचं आपल्याला. असं भारी वाटतं ना मित्रांनो, काय सांगा आता, एक वेगळीच फिलिंग येते अख्खी, जबरदस्त. आणि कोकण फिरायची मजाच वेगळी आहे खरं. तर मित्रांनो आपण आत्ता आहे ना, तर आत्ता आपण मंडणगडमध्ये आलेलो आहे. आपल्याला गॅस टाकायचा होता आणि थोडा भाजीपाला नव्हता आपल्याकडे भाजीला. तर इथं समोर भाजी विकतात आजी, त्यांच्याकडून भाजी घेऊया. पहिलं तर तेलाची बॉटल पण नाही आपल्याकडे, एक दुकान शोधून तेल घेऊन येऊ आणि मग आजींक भाजी घेऊ, टमाटे आणि ते थोडं थोडं. तर मित्रांनो हा एच पीचा पेट्रोल पंप आहे आणि गाडी इथं लावलेली आहे आपण. इथं आपण आता गाडीमध्ये स्टे करणार आहे. इथं इथं गाडी लावली आणि हा एच पीचा पेट्रोल पंप आहे. इथं सी एन जी पण मिळतं. तर आता इथं झोपूया आज आणि उद्या भेटूया. चला तर मित्रांनो शुभरात्री.